हाय मित्रांनो, तो कधी खाल्लं कडवाळ भिजवलंय. आता घेतलंय झाडावर पाणी. झाडं राहिल्यात अजून, मला वाटतंय दोन तीन झाडं राहिल्यात भिजायची. ओके मध्ये आंघोळ फिंगोळ नाही अजून केली काय. असं चाललंय नियोजन. अजून वरच्या झाडांवर लावायचं पाणी. आधी खाल्ली भिजून घ्यावा. चालू ह्याच्या पाणी काय करता मित्रांनो. ओके मध्ये. ओके, संत्रीचं झाड आहे, आंब्याची आहे ते. इथं पिवरस होतं काही काठी दिसते, इथं पिवरस होतं, पण ते जळून गेलं राव. काय करता, जळून गेलं, गेलं जळून. आणि काय हे नारळाचं झाड आणलं पण हल्लाय फुटवा नाही राव. तेवढे ह्यात मला वाटतंय आंब्याची झाड चांगली फुटली असते, नाही तर बाकीचं काय फुटलं नाही एवढं चांगली विशेष. नारळ झाडाला तर फुटवाच नाही कसला. तो का नारळ झाड तर बघा हो. कसं झालंय बघितलं का? फुटवाच नाही म्हणा नारळ झाडाला. हे काय कास पाणी दंड केलाय, इकडून टीला येते पाणी असं ओके मध्ये. वरचं घ्यायचं, वरच्या ह्याला घ्यायचं पाणी अजून. चाललंय नियोजन घ्यायचं. म्हणलं दावा तुम्हाला काय करतोय सकाळ सकाळ गडीत येऊ. अहो हो का, फुटलं बघा इथं. काय असंच फुटतंय म्हणा, काय करावं मित्रांनो. हो का, फुटलं इथं आता. नियोजन बद्दल कार्यक्रम बंदच करावा लागेल वाटतंय आता वर मोटर. हो का, नियोजन चाललंय काहीतरी पत्रा बात्रामध्ये. विशाल सर आल्यात, हसते ते. का डॉन, काय चाललंय? हो, काय चाललंय विशाल डॉन मग? आणि ह्यो कुठे गेला? आकाश कुठे गेला वर होदडा होदडा करीत? हिट्टी चालूच आहे वाटतं. ओके, करतो बंद. काय खाली लय पाणी होईन, फुटतंय पाणी, गावात झालंय.
चला मित्रांनो, बाय बाय, ओके मधी पुढच्या भागात भेटू. चला, हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. चला, सकाळ सकाळ केली आंघोळ फिंगोळ टाकाटाक खटाखटमध्ये आणि मी फिरतोय, ताय घासती भांडी. आणि आज अण्णा ना ती गेल्या तिकडं खाली वाट्यातलं, भाऊच्या वाट्यात मग कोण आणायला टायली घेऊन आण भाऊन ती कोण नाही आज घरी, कोण नाही आज, शांत शांत आहे सगळं ओके मध्ये. आबा गेला दूध घालायला. काय नाही आजचं नियोजन कुछ बी नाही. वहिनी मारते बांधकामावर पाणी. मी चाललोय, आकाश भावानी बुडलोय वर. आकाश भाऊ म्हणला ये, म्हणलं येतो हळूहळू चला दिग डिग डिग. आणि मित्रांनो, आजचं नियोजन एवढंच. सकाळ सकाळ होतं जरा कडवाळ फिडवाळ भिजवलं, झाडावर पाणी सोडलं खणीभर. इथं वर झाड आहे इथं घरापाशी, त्या वाड्याच्या कडे तारीश पोटाने लावले. तुम्हाला दिसून व्हिडिओमध्ये टाकला मी, व्हिडिओ काढलाय थोडा. मग काय आज नियोजन एवढंच. उद्या जायचं शिखर शिंगणापूरला, पंढरपूर शिखर शिंगणापूर उद्या. ओके, तुम्हाला लावीन सगळं टाकाटाक खटाखट मध्ये. काय नाही मित्रांनो, असं चाललंय वर आकाश भाऊकडं आता डिगी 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 चलन. काय करता? ते म्हणला ये वर, म्हणलं आलोच. उद्याचं नियोजन चाललं, विशाल भाऊ मी जालना उद्या शिखर शिंगणापूरला. मित्रांनो, आलोय आकाश भाऊ पशी. हो का, आकाश भाऊची कंस भरायचं नियोजन चाललंय. आणि आकाश भाऊ म्हणताय तुम्ही सकाळचा व्हिडिओ संध्याकाळी टाकताय, असलं धंदा करतात काय? होय आकाश भाऊ.
काय चुकीचं झालं ते रात्री मी बघितलं व्हिडिओ पण.
चुकीच झालाय ना?
चुकीचं झालं.
आणि आकाश भाऊ भरतोय टायरी बळ बळ. हो का, उद्या जायचं पुण्याला आणि बळच कंस टाकतोय टायलीत. त्याला वाटतंय आजचा दिवस गेला म्हणजे झालंच. होय, आजचा दिवस कस तरी झाला सगळं बळ बळ. कवा कवा आलाय माहिती का? एक अर्धा पाऊण तास झाला आलाय. मी चहा पिऊन वर आलोय तेव्हापासून येऊ कंस भरतोय, अजून कंसच भरतोय येऊ आणि अर्धी बी टाळली नाही अजून. नुसतं सांगतोय ह्याव करायचं आणि तेव्हा करायचं. आणि कसला भरतोय असला मधीच, इकडे मका आहे तिकडे मका आहे.
कुठे?
तिकडे मका का ठेवली ती बारकी?
बरं, एक एक तरी भरून ती शेज.
अरे ती उभी मका का ठेवली म्हणतोय मी तुला, असं म्हणतोय.
काय माहित नाही त्या घरच्यांना.
ह्यातलंच कुठे केली ना 3 टनाची.
हा, अरे ती रोहनला न्यायला ठेवली.
अरे ती अरे पण सोन्याला का ती अजून 2-3 दिवसांनी त्याचा दुरळाच व्हायचा आहे.
म्हशीला आणि त्यांना. मग काय नांगरून टाका, दुसरं उपयोगच नाही.
नांगराचीच होय डायरेक्ट.
डायरेक्ट नांगर खास.
अला जालना इथं गाठ्या बांधल्या होत्या काय?
बांधलं असते.
दिदी आली काय रे जालनाची?
हा.
कधी?
कालच मी आणायला गेलतो.
तू गेलता वय आणायला?
हम्म.
लय मोठं काम केलं
आणा गेलो आणि तिथंच झोपलो तासभर त्यांच्या घरात झोपलो.
का?
मोबाईल बघता बघता डोळा लागला, ते कळलंच नाही नेमकं काय झालं.
आणि तू आधी जागला होता काय आदल्या दिवशी?
अरे मी आल्या दिवशी नव्हतो तिकडे गेलो, 3 वाजले होते झोपायला.
कुठं? हो हो, मनीष तिकडे डिलिव्हरी झाली तिकडे ना?
डिलिव्हरी यायला 1 वाजली, तिथून पुढं मग मग आता झोपतो.
आता मनीला कधी सोडणार आहे?
आज सोडते ना 4 वाजेपर्यंत, दुपारनंतर सोडते.
तिकडेच आणायची ना?
हा, इकडंच इकडंच.
पप्पा गेलं काय सकाळ सकाळ मग?
हा, दूध घालाय आता गावात नाही ते म्हशीला पाणी पाजून जाते ना मग.
म्हैस कोणाला हात लावून देत नाही का?
अजिबात नाही. वस्तून टाकून.
म्हशीचं लय अडतं. मम्मी तिकडंच आहे वाटतं गेल्यापासून 2 दिवस झाले.
हा, सासून ती दोघी तिकडेच आहेत, लढतात ती किती बी.
ओके मध्येच का? नाद करायचा नाही म्हणतात.
हा.
असा विषय चाललाय आमचं, चालल्यात गप्पा छप्पा आमचं. हे करायला ते करायला होरा. मित्रांनो, काय करता? ही असं आलोय वरण, काय करता? जालनाची बाजरी चांगली आली की?
कुठं होतं आणि कुठं बाद.
नाही, ती काय झालं माहितीये का, जिथं पाणी साचतंय का नाही तिथं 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 कणसं चांगले पडल्या.
हा, तिथं जरा
जिथं ढाळतंय का नाही, पाणी थांबत नाही तिथं.
उतार आहे ना तिथं, असं डायरेक्ट पळतंय पाणी हळूहळू.
त्यामुळे राडा होतोय रे, दुसरं काय नाही.
हा
सोन्या कणस बारकी मग होती पण लय रगाट पडल्यात लागा. हो का मित्रांनो, कसं काय कणस धंड्याची धंड्या नुसती.
हा ना, पडल्यात पडल्यात, रगाटच पडल्यात आहे.
हा, नात कोळात कणस आहेत बघा.
मला वाटलं एखाद्या टाळी नेती नाही, पण आज आले एक भरून, आज दुसरी भर. मला वाटलं एकच टाळी भरून.
काल एक नेली ना? आणि हे काय का ठुलंय मग असं?
कुठलं मग घ्यायचंय ना, काल तिथनं भरून तसंच घरी गेलतो, ते राहिलं हे ते घ्यायचं, असा वळून लावायचा मध्ये दोन हरे घ्यायच्या, भरले तर जाऊन द्यायची, नाही भरले तर सगळंच न्यायचं.
तिकडलं हम्म. आकाश बा म्हणतोय भरली तर भरायची, नाही तर मी उद्या पुण्याला तास येईल तसं जाणार आहे. चट भरत्यान नाही तर नेत्या नाही तर सुक्यान. होय सोन्या, काय घेणं देणं नाही.
हा, याला आलंच नाही आज.
गेला का ती तास तासाला गेला आलता मग आत्ताच मगाशी, पण गेला म्हणला तास आहेत कुठं काय गेला मग.
हा, जास्त
12-20 तास चालू झाली त्याच.
झालं.
मग काय आला जलना आणि बाजरी भिजवली काय?
हा,
जलना आणि बाजरी भिजवली.
भिजली असून काल परवा,
बाहेर आली मस्त.
कालच भिजली असून.
काल का बाहेर लागत
हा, काल ती वलच आहे आज.
नादबरी मध्ये बनवतो व्हिडिओ. काय चाललात गप्पा छापा काय मित्रांनो, दुसरं काय सुद्धा नाही, असंच चाल.
ऑनलाईन उलट.
तू सकाळनं किती वाजता जाणार आहे सोन्या?
हा,
सकाळनं कितीला जाणार आहे?
सकाळी 11च्या गाडीने.
11च्या वय.
पुणे करमाळा, करमाळा पुणे.
होय होय, एक नंबर मध्ये चाललंय आकाश भाऊचं नियोजन.
हम्म.
पुणे करमाळ्यात जायचं म्हणतोय. होय आकाश.
येतं लेवला.
तू नुसतं हेल्पटच घाला आता. आज किती तारीख आहे? आज 7 आणि 21ला महागारी आहे, 22ला येत.
माघारी म्हणे.
आठवड्याच्या आता नुसतं हेलपाट्यावरच चाललंय ह्याचा महिना. हे नुसतं हेलपाट्यावरच आहे तुझा.
आला की महिना गेला जरा हेलपाटवारीच गेला.
हा, अजून बी जाईन वाटते. हेलपाट्यावारी चाललंय सगळं. काय करता मित्रांनो?
झालं का भिजून? कांदे भिजून झालं.
कांदा भिजून आज काढवा भिजत होतो रे घरापाशी झाडाला. झाडं भिजली आणि लगेच पाणी निघाल तवर.
कांदा इथे का नाही
येईन की पाणी तवर मेच्या.
तरी झाली ना.
आता मला सांग, आता कोणता महिना चालू आहे?
एप्रिल.
एप्रिल. मेच्या पहिल्या आठवड्यात यायचे पाणी.
होय का?
हा.
मग तवर जाईल राहीन का? म्हणजे तवर हेरेल पाणी राहील का?
तवर हळूहळू हळूहळू दोन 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 सारं का व्हायना भिजत राहायचं फक्त. आता किती हयातलं किती दिवस राहिलं बघ बरं. 10, 22-23 दिवस राहिले या महिन्यातलं. आज 7 तारीख म्हणल्या.
एकदा भिजले दिसाट भिजते ना.
4 दिवसाला, 4 दिवसाला भिजते, 4 दिवसाला.
मग
मित्रांनो, ओके मध्ये चला. रामकृष्ण हरी. Bye bye. Video end. संध्याकाळच्या भागात भेटू. चला.